तर गेल्या चार पाच दिवसांपासून समाज माध्यमांमध्ये एक गोष्ट प्रखर दिसत आहे, ती म्हणजे महादेवी हत्तीण आणि कोल्हापूर. तर कोल्हापूरच्या नांदणी मठातील जी महादेवी हत्तीण आहे ती गुजरातच्या वनतारा प्रकल्पामध्ये पाठवण्यात आली. तर त्यामुळे कोल्हापूरकर सध्या जास्तच पेटले. त्यांचं म्हणणं आहे की ती हत्तीणी जवळपास चौतीस वर्षापासून नांदणी मठात राहत होती आणि त्या हत्तीणीचं आणि कोल्हापूरकरांचं एक वेगळंच नातं आहे. तर मग गुजरातला पाठवण्यात आलेल्या त्या हत्तीणीला परत आणण्यासाठी बऱ्याच लोकांनी, बऱ्याच राजकीय नेत्यांनी नेत्यांचेही प्रयत्न चालू आहेत. आणि त्यासोबत काही लोकांचं म्हणणं आलं की महादेवी हत्तीणीसाठी आता गुजरातचं वनताराच योग्य आहे का, ह्या गोष्टीही आता समजणं गरजेचं आहे. तर जाणून घेऊया. नमस्कार, मी जीवन आणि तुम्ही बघताय Aapla Vishay. पाच सहा दिवसापूर्वीची घटना आहे की नांदणी मठातून गुजरातच्या वनतारामध्ये महादेवी हत्तीणीचं स्थलांतर करण्यात आलं. स्थलांतर करण्यात आल्यानंतर महादेवी हत्तीणीचं वनतारामध्ये फुलांची उधळण वगैरे करून जंगी स्वागत करण्यात आलं. जंगी स्वागत करण्यात आल्यानंतर तिथली एक डॉक्टरांची टीम आली. डॉक्टरांच्या टीमने महादेवी हत्तीणीचं संपूर्ण चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर त्यांना तिच्या पायामध्ये थोडेसे फ्रॅक्चर्स वगैरे आढळले, काही जुन्या जखमा वगैरे होत्या. त्याच्यावरून डॉक्टरांना जाणवत होते की त्या हत्तीणीला संधिवात वगैरे झालेला आहे. त्यामुळे मग त्यांनी तिच्यावर उपचार वगैरे करायला सुरुवात केली. याचसोबत एक गोष्ट डॉक्टरांना जाणवली, ती म्हणजे ती महादेवी हत्तीणी कंटिन्युअसली डोकं खालीवर करताना त्यांना दिसली. त्यामागे त्यांनी एक निकष म्हणजे त्यांनी एक अंदाज लावला की कदाचित त्या हत्तीणीला एकटेपण आलं होतं, कदाचित त्या नांदणी मठातील लोकांपासून दूर गेल्यामुळे ती अस्वस्थ झाली असावी, असंही डॉक्टरांचं म्हणणं होतं. तर काही लोकांचं म्हणणं होतं की ती हत्ती हत्तीच्या कळपापासून दूर असल्यामुळे ती एकटी एकटी पडली बुवा, त्याच्यामुळे ती चारा वगैरे खातानाही खात नाही जास्त, असंही दिसलेलं आहे. तर मग डॉक्टरांचं म्हणणं असं की ती मानसिक आणि शारीरिकरित्या सदृढ नाही आहे, असं त्यांनी काही मीडियामध्ये बोलताना सांगितलंय. तर यावरून काही लोकांचं म्हणणं असं आलंय की महादेवी हत्तीनी जर गुजरातच्या वनतारामध्ये राहिली तर तिथल्या हत्तींच्या कळपांसोबत ती मिळून मिसळून घेईल, तिथे खानपान चांगलं होईल, तिथे तिला चांगला आधार वगैरे आणि सगळ्या वेळेवर उपचार वगैरे भेटतील. या गोष्टींमुळे त्या लोकांचं म्हणणं आलं की तिच्यासाठी आता वनताराच योग्य आहे. तर तुम्हाला काय वाटतं की नांदणी मठात महादेवी हत्तीणीला परत आणणं गरजेचं आहे का मग गुजरातच्या वनतारामध्ये जाता महादेवी हत्तीणीला राहू देण्यात यावं? तर कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.